नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. शिराळा येथे सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक नूतन इमारतीचे उद्घाटन आमदार जयंत पाटील व आमदार विश्वजित कदम यांच्या शुभ हस्ते. शिराळा येथील सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शाखा नूतन इमारतीचे उद्घाटन माजी जलसंपदा मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील यांच्या हस्ते झाले. माजी सहकार राज्यमंत्री आमदार विश्वजित कदम, माजी बांधकाम राज्यमंत्री शिवाजीराव नाईक, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष आमदार मानसिंगराव नाईक, उपाध्यक्ष जयश्रीताई पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ, बँकेचे संचालक व तालुक्यातील बँकेच्या सर्व शाखांचे अधिकारी व कर्मचारी, सर्व सेवा सोसायटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, कर्मचारी उपस्थित होते. स्वागत बँकेचे अध्यक्ष आमदार मानसिंग भाऊ यांनी केलं. प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील काय म्हणाले ते पाहूया.
शिराळ्यात अतिशय उत्तम अशी एक वास्तू आज या ठिकाणी उभा राहते लोकांच्या सेवेसाठी. आणि म्हणून पहिल्यांदा मानसिंगराव नाईक भाऊंचं मी मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी अतिशय चांगली व्यवस्था शिराळ्यासारख्या आपल्या तालुक्याच्या ठिकाणी केली. मला खात्री आहे की शिराळा तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याला या वास्तूचा अभिमान वाटेल. जिल्हा मध्यवर्ती बँक म्हणून जे अस्तित्व असावं लागतं ते अस्तित्व लोकांच्या समोर अतिशय प्रभावीपणाने मांडलं जाईल. कुठलीही बँक भक्कम आहे यासाठी थोड्या बहुत गोष्टी भक्कमपणाने दाखवाव्या लागतात आणि त्यामुळं आपली बँक किती भक्कम आहे हे या वास्तूकडे बघून भाऊ सहजासहजी कळू शकतं. एवढी चांगली व्यवस्था या ठिकाणी केली, आपलं मनापासून मी अभिनंदन करतो. जिल्हा बँकेने देखील मागच्या काळात बरीच प्रगती केली आहे आणि आकडेवारी जर बघितली तर मला वाटतं बऱ्याच दिवसांनी आपण आपला N P A, net N P A एक टक्क्याच्या खाली म्हणजे शून्य पूर्णांक अठ्ठ्याहत्तर पर्यंत आणलेला आहे. सेवन्टी बहात्तर सात पूर्णांक एक्क्याऐंशी एकतीस मार्च बावीसच्या आधीच्या वर्षाचा होता, तो खाली आला चार पूर्णांक एकाहत्तर वर आणि आता या वर्षी शून्य पूर्णांक अठ्ठ्याहत्तर. मला खात्री आहे की पुढच्या वर्षी हा जवळपास शून्य होण्याची व्यवस्था होईल.